श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार.
शुकाचार्य म्हणतात, राजा, सरस्वत्यास्तटे राजन नृषयः सत्रमासत वितर्कः समभूत्तेषां त्रिष्वधीशेषु को महान. एकदा सरस्वती नदीच्या तीरावर यज्ञासाठी काही ऋषी एकत्र आले होते. ब्रह्मदेव, महादेव आणि भगवान विष्णू परमात्मा यांच्यामध्ये सर्वश्रेष्ठ कोण याविषयी त्यांच्यामध्ये तर्कवितर्क चालू झाले. तस्य जिज्ञासया ते वै भृगुन ब्रह्मसुतं नृप. हे समजून घेण्यासाठी त्यांनी ब्रह्मदेवाचा पुत्र भृगु याला पाठवलं. तो सर्वप्रथम ब्रह्मदेवांच्या सभेमध्ये गेला. ब्रह्मदेवांची सत्वपरीक्षा घेण्यासाठी त्याने त्यांना नमस्कार केला नाही की त्यांची स्तुतीसुद्धा केली नाही. तेव्हा आपल्या तेजाने तळपणाऱ्या ब्रह्मदेवांना त्याचा राग आला. परंतु समर्थ ब्रह्मदेवांनी तो आपलाच पुत्र आहे असं पाहून आलेला क्रोध विवेकबुद्धीने आतल्या आत शांत केला. जसा अग्नी स्वतःच्या पुत्ररूपी पाण्याने शांत होतो त्याप्रमाणे ब्रह्मदेव शांत झाले. तिथून भृगु कैलासावर गेले. भगवान शंकरांनी आपला भाऊ भृगु आलेला पाहून आनंदाने ते उठून उभे राहिले आणि त्याला आलिंगन देण्यासाठी पुढे झाले. परंतु भृगुने तू मर्यादा सोडून वागणार आहेस असे म्हणून त्यांच्या आलिंगनाचा स्वीकार त्यांनी केला नाही. ते ऐकून शंकराचे डोळे क्रोधाने लाल झाले. आपला त्रिशूळ उचलून ते भृगुला मारायला सरसावले. पण त्याचवेळी देवी सतीने त्यांच्या चरणांवर लोटांगण घालून गोड बोलून त्यांचे सांत्वन केले. नंतर भृगु श्री विष्णूंचे निवासस्थान असलेल्या वैकुंठ लोकामध्ये गेले. राजा, शयानं श्रिय उत्संगे पदावक्ष्यस्य ताडयत तत उत्थाय भगवान सह लक्ष्म्या सतांगतिः. त्यावेळेला भगवान विष्णू परमात्मा लक्ष्मी देवींच्या मांडीवर आपले डोके ठेवून पहुडलेले होते. भृगूंनी तिथे जाऊन त्यांच्या वक्षस्थलावर एक लाथ मारली. भक्तवत्सल भगवान विष्णू परमात्मा लक्ष्मीसह उठून भगवंताला हात जोडून उभे राहिले आणि त्यांनी मुनींना नमस्कार केला आणि म्हणाले, ब्रह्मन, आपले स्वागत असो. या आसनावर बसून थोडा वेळ विश्रांती घ्या. महर्षी, आपण आल्याचे मला माहिती नव्हते म्हणून मी आपले स्वागत करू शकलो नाही. माझ्या या अपराधाची आपण क्षमा करावी. हे महामुने, आपले चरण अत्यंत कोमल आहेत असे म्हणून भगवान भृगूंचे चरण आपल्या हाताने ते चेपू लागले आणि म्हणाले, महर्षे, तीर्थांनाही पवित्र करणाऱ्या आपल्या चरणतीर्थाने वैकुंठलोक मी आणि माझ्या या सगळ्या लोकांमध्ये राहणाऱ्या लोकपालांना आपण पवित्र करावं. मुनिवर्य, आज मी लक्ष्मीचे एकमेव आश्रयस्थान झालो. आपल्या चरणांच्या स्पर्शाने पापे नष्ट झालेल्या माझ्या वक्षस्थलावर लक्ष्मी नेहमी निवास करेल. शुकाचार्य म्हणतात, अत्यंत भावपूर्ण वाणीने जेव्हा भगवान असे म्हणाले तेव्हा भृगु अतिशय आनंदित आणि तृप्त झाले. भक्तीच्या उद्रेकाने त्यांचा कंठ दाटून आला, डोळ्यातून अश्रू तराळले आणि ते स्तब्ध झाले. राजा, तिथून परत फिरून भृगु ब्रह्मवेत्या मुनींकडे आले आणि त्या तिन्ही ठिकाणी जे काही अनुभव आले ते त्यांनी विस्तृतपणे सांगितले. ते ऐकून सर्व मुनींना अतिशय आश्चर्य वाटलं. त्यांची शंकाही दूर झाली. तेव्हापासून ते भगवान विष्णूंनाच सर्वश्रेष्ठ मानू लागले, कारण तेच शांती आणि अभयाचे उगमस्थान असून त्यांच्यापासूनच साक्षात धर्म साक्षात यतो ज्ञानम वैराग्यंच तदन्वितम. धर्म, ज्ञान, वैराग्य, 8 प्रकारचे ऐश्वर्य आणि चित्त शुद्ध करणारे यश प्राप्त होते असा त्यांचा निश्चय झाला. शांत, समचित्त, निस्पृह आणि सर्वांना अभय देणाऱ्या साधूंचे आणि मुनींचे तेच एकमेव परमप्राप्तव्य आहे असे सगळे शास्त्र सांगायला लागले. सत्वगुण ही त्यांची प्रिय मूर्ती आहे आणि ब्राह्मण त्यांचा इष्टदेव आहे. निष्काम, शांत आणि विवेकसंपन्न लोकच त्यांचे भजन करत असतात. भगवंताच्या गुणमय मायेने राक्षस, असुर आणि देवता असे त्यांचे 3 प्रकारे निर्माण केल्या गेले. त्यापैकी सत्वमय देवता मूर्तीच त्यांच्या प्राप्तीचे साधन आहे. शुकाचार्य म्हणतात, राजा, एवं सारस्वत्या विप्रा नृणां संशयन तये. सरस्वती नदीच्या तटावरील ऋषींनी लोकांचा संशय दूर करण्यासाठी ही युक्ती योजली होती. पुरुषोत्तमांच्या चरणकमलांची सेवा करून त्यांनी त्यांचे परमपद प्राप्त करून घेतले. हे ऐकल्यावरती सूत म्हणाले, पुरुषोत्तमांची ही कमनीय कीर्तिगाथा जन्म मृत्युरूप संसाराचे भय नाहीसे करणारी आहे. श्री शुकदेवांच्या मुखारविंदाचा सुगंध असलेले हे अमृत आहे. जन्ममरणाचा दीर्घ प्रवास करणारा जो वाटसरू आपल्या कानांच्या द्रोणांनी हिचे निरंतर पान करतो, त्याचा सारा थकवा हिच्यामुळे नाहीसा झाल्याशिवाय राहत नाही. शुकाचार्य म्हणतात, राजा, एकदा द्वारवत्यांतु विप्रपत्न्यः कुमारकः. एकदा द्वारकेमध्ये एका ब्राह्मण स्त्रीने एका पुत्राला जन्म दिला, परंतु जमिनीवर ठेवताच तो मरण पावला. आपल्या मृत बालकाचे प्रेत घेऊन ब्राह्मण राजवाड्याच्या दाराशी आला आणि त्याला तिथे ठेवून दुःखी अंतःकरणाने शोक करीत सारखा म्हणायला लागला, ब्राह्मणद्रोही, धूर्त, लोभी आणि विषयी राजाच्या कर्मदोषानेच माझा या बालकाचा मृत्यू झालेला आहे. राजा, तो ब्राह्मण काय म्हणायला लागला माहिती आहे का? हिंसा विहारम नृपती दुःशीलमजितेंद्रियम प्रजा भजन्त्यः सीदन्ति दरिद्रा नित्यदुःखिताः. जो राजा हिंसा करण्यात आनंद मानणारा, दुष्ट आणि इंद्रिय न जिंकलेला असा असतो, त्याला राजा मानून त्याची सेवा करणारी प्रजा दारिद्र्यात पिडूनच दुःखातच दुःख भोगत राहते. राजा, अशा प्रकारे आपले दुसरे आणि तिसरे अपत्यसुद्धा जन्मतःच मरण पावल्यानंतर तो ब्राह्मण त्या पुत्रांची प्रेते राजवाड्याच्या दरवाजासमोर टाकून तेच म्हणून गेला. नववे मूल मरण पावल्यावर जेव्हा त्या ब्राह्मणाने ते प्रेत तिथे टाकून पूर्वीप्रमाणे म्हटले, त्यावेळेला भगवान गोपालकृष्णांच्या शेजारी बसलेल्या अर्जुनाने ते ऐकून ब्राह्मणाला म्हटले, हे ब्राह्मणा, आपण राहत असलेल्या द्वारकेमध्ये कोणी धनुर्धारी नाममात्र क्षत्रिय नाही का? हे यादव म्हणजे यज्ञ करण्यासाठी बसलेले ब्राह्मण असावेत. ज्या राज्यामध्ये धन, स्त्री किंवा पुत्राचा वियोग झाल्यामुळे ब्राह्मण दुःखी होतात, ते राजे क्षत्रियांचा वेश धारण केलेले पोट भरू नटच आहेत. हे ब्राह्मणा, पुत्रांच्या मृत्यूमुळे दुःखी असलेल्या तुमच्या संतानाचे मी रक्षण करीन. जर मी माझी प्रतिज्ञा पूर्ण करू शकलो नाही तर अग्निप्रवेश करून प्रायश्चित्त घेईन. ब्राह्मण म्हणाला, संकर्षणो वासुदेव प्रद्युम्नो धन्विनांवरः अनिरुद्धो प्रतिरथो न त्रातुं शक्नुवन्ति यत्.
हे बलराम, श्रीकृष्ण, श्रेष्ठ धनुर्धर प्रद्युम्न, अद्वितीय योद्धा अनिरुद्धा सुद्धा जिथे माझ्या बालकांचे रक्षण करू शकला नाही, या जगदीश्वरांना सुद्धा जे काम अवघड आहे ते तुम्ही कसं काय शक्य करणार? हा तुमचा मला पोरकटपणा वाटतो. आमचा या म्हणण्यावर अजिबात विश्वास नाही. त्यावेळेला अर्जुन म्हणाला, राजा, नाहं संकर्षणो ब्रह्मन न कृष्ण कारिष्णिरेव च अहं वा अर्जुनो नाम गांडीवम यस्य वै धनुः. ब्रह्मन, मी बलराम, कृष्ण किंवा प्रद्युम्न अजिबात नाही. ज्यांचे गांडीव नावाचे धनुष्य आहे तो मी अर्जुन आहे. हे ब्राह्मणा, माझ्या पराक्रमाला नाव ठेवू नको. मी माझ्या पराक्रमाने भगवान शंकरांना संतुष्ट केलंय. युद्धामध्ये मी मृत्यूला जिंकून तुझे मूल आणून देईल. परीक्षिता, त्या ब्राह्मणाला अर्जुनाने जेव्हा असे आश्वासन दिले तेव्हा तो लोकांना त्याच्या पराक्रमाचे वर्णन ऐकवीत प्रसन्न मनाने घरी गेला. पत्नीच्या प्रसूतीची वेळ जवळ आल्यावर ब्राह्मण व्याकुळ होऊन अर्जुनाकडे येऊन म्हणाला, वाचवा, माझ्या मुलाला मृत्यूपासून वाचवा. हे ऐकून अर्जुनाने पवित्र पाण्याने आचमन केलं, महादेवांचं स्मरण केलं, नमस्कार केला, दिव्य अस्त्रांचं स्मरण केलं आणि गांडीव धनुष्य सज्ज करून हातात घेतलं. बाणांना अनेक प्रकारच्या अस्त्रमंत्रांनी अभिमंत्रित करून अर्जुनाने प्रसूतीगृहाच्या सर्व बाजूंनी त्या बाणांचा एक पिंजरा तयार केला. यानंतर ब्राह्मण स्त्रीने एका पुत्राला जन्म दिला जो सारखा रडत होता, परंतु पाहता पाहताच तो आपल्या शरीरासह आकाशात दिसेनासा झाला. तेव्हा तो ब्राह्मण श्रीकृष्णांच्या देखतच अर्जुनाची निंदा करू लागला. तो म्हणू लागला, माझा मूर्खपणा तर पहा ना, मी या नपुसकाच्या फुशारकीच्या शब्दांवर विश्वास ठेवला. न प्रद्युम्नो नानिरुद्धो न रामो न च केशवः यस्य शेकुः परित्रातुं कोन्यस्तद्दवितेश्वरः. ज्याला प्रद्युम्न, अनिरुद्ध एवढंच काय, पण बलराम आणि श्रीकृष्ण सुद्धा वाचवू शकले नाही, त्याचे रक्षण करण्यास दुसरा कोण समर्थ असू शकेल? खोटारड्या अर्जुनाचा धिक्कार असो. आपल्याच तोंडाने बढाई मारणाऱ्या अर्जुनाच्या धनुष्याचा धिक्कार असो, जो मंदबुद्धी प्रारब्धाने आमच्यापासून हिरावून घेतलेल्या बालकाला मूर्खपणाने परत आणू पाहतो. जेव्हा तो ब्राह्मण असे शिव्या शाप देऊ लागला तेव्हा अर्जुन ताबडतोब योगबळाने यमराजांचे निवासस्थान असलेल्या संयमनीपुरीत गेला. तिथे गेल्यानंतर त्याला ब्राह्मण बालक मिळाला नाही. मग तो धनुष्य घेऊन इंद्र, अग्नी, निरुती, सोम, वायू आणि वरुण यांच्या नगरात गेला. रसातळ स्वर्गाच्या वर असणाऱ्या लोकात तसंच इतर पुष्कळ ठिकाणी गेला, पण त्याला ब्राह्मण बालकांचा शोध लागला नाही.
त्याची प्रतिज्ञा पूर्ण होऊ शकली नाही. तेव्हा त्यांनी अग्नीमध्ये प्रवेश करण्याचा विचार केला, पण श्रीकृष्णांनी त्याला अडवून म्हटलं, अर्जुना, तू असा स्वतःच स्वतःचा तिरस्कार करू नकोस. ब्राह्मणाची सर्व मुले मी तुला आता दाखवतो. जे लोक आज आपली निंदा करीत आहेत तेच नंतर आपली निर्मळ कीर्ती प्रस्थापित करतील. सर्व शक्तिमान भगवान श्रीकृष्णांनी अशा प्रकारे समजूत घालून ते अर्जुनासह आपल्या दिव्य रथात बसून पश्चिम दिशेकडे निघाले. त्यांनी सात सात पर्वत असणारी सात द्वीप, सात समुद्र आणि लोकालोक पर्वत ओलांडून घोर अंधकारात प्रवेश केला. परीक्षिता, त्या अंधकारामध्ये शैब्य, सुग्रीव, मेघपुष्प आणि बलाहक नावाचे चारही घोडे रस्ता न दिसल्यामुळे इकडे तिकडे भटकू लागले. योगेश्वरांचे सुद्धा परमेश्वर भगवान श्रीकृष्णांनी घोड्यांची ही अवस्था पाहून आपल्या हजारो सूर्यप्रमाणे तेजस्वी अशा सुदर्शन चक्राला पुढे पाठवलं. आपल्या तेजाने सुदर्शन चक्र भगवंतांनीच निर्माण केलेल्या घनदाट भयंकर अंधकाराला कापीत मनासारख्या तीव्र वेगाने पुढे पुढे चालू लागले. श्रीरामांच्या धनुष्यापासून सुटलेल्या बाणाने राक्षसांच्या सेनेत प्रवेश करावा त्याप्रमाणे हे चक्र पुढे पुढे चालले होते. अशा प्रकारे सुदर्शन चक्राने दाखवलेल्या मार्गावरून तो रथ अंधकाराच्या पलीकडे असलेल्या सर्वश्रेष्ठ पारावार नसलेल्या व्यापक अशा प्रकाश सागरात पोहोचला. ते तेज पाहून अर्जुनाचे डोळे दिपून गेले आणि त्यांनी आपले डोळे मिटून घेतले. यानंतर त्या रथाने दिव्य अशा महासागरात प्रवेश केला. झंझावाताने उसळणाऱ्या मोठमोठ्या लाटांनी तो शोभत होता. तिथे एक आश्चर्यकारक अत्यंत तेजस्वी भवन होते. चमकणाऱ्या रत्नांच्या हजारो खांबांनी ते दिव्य रत्न शोभित असे भवन त्यांनी पाहिले. त्या भवनामध्ये भगवान शेष विराजमान झाले होते. त्यांचे शरीर अत्यंत भयानक तसेच अद्भुत होते. त्यांना 1000 फण्या होत्या आणि त्या तेजस्वी रत्नांनी चमकत होत्या. प्रत्येक फणीला भयानक दोन दोन डोळे होते. त्यांचे शरीर कैलास पर्वताप्रमाणे शुभ्र होते आणि गळे व जिव्हा निळ्या रंगाच्या होत्या. बहुमोल रत्नजडित मुकुट आणि रत्नजडित कुंडल यांच्या तेजाने हजारो कुरळे केस चमकत होते. त्यांना लांब असे सुंदर 8 हात होते. गळ्यात कौस्तुभमणी होता. वक्षस्थळावर श्रीवत्स चिन्ह आणि गळ्यात वनमाला होती. त्या शेषावरती झोपलेल्या या सुंदर पीतांबर धारण केलेल्या आकर्ण्य भगवान पुरुषोत्तमांना पाहिलं. तिथे नंद सुनंद आदी त्यांचे पार्षद, सुदर्शन चक्र आदी मूर्तिमंत आयुध, पुष्टी, श्री, कीर्ती आणि माया या चार शक्ती, तसंच सर्व रिद्धी सिद्धी ब्रह्मदेव आदी लोकपालांचे आधीश्वर अशा भगवंताची सेवा करीत असलेले अर्जुनाने पाहिले. आपले स्वरूप असलेल्या भगवान अनंतांना श्रीकृष्णांनी नमस्कार केला.
त्यांच्या दर्शनाने भयभीत झालेल्या अर्जुनानेही त्यांना नमस्कार केला आणि दोन्ही हात जोडून उभा राहिला. तेव्हा ब्रह्मदेव आदी लोकपालांचे स्वामी असलेल्या त्या पुरुषोत्तमाने स्मितहास्य करीत गंभीर वाणीने त्यांना म्हटलं, तुम्हा दोघांना पाहण्यासाठीच मी ब्राह्मणाची मुलं माझ्याकडे आणली. धर्माचे रक्षण करण्यासाठी तुम्ही दोघांनी माझ्या कलांसह पृथ्वीवर अवतार घेतला आहे. पृथ्वीला भारभूत झालेल्या दैत्यांचा संहार करून लवकरच तुम्ही माझ्याकडे परत या. तुम्ही दोघेही नर आणि नारायण ऋषी आहात. तुम्ही पूर्ण काम आणि सर्वश्रेष्ठ आहात. तरीसुद्धा जगाच्या कल्याणासाठी लोकांना शिक्षण देणाऱ्या धर्माचे आचरण करा. भगवान अनंतांनी जेव्हा त्या दोघांना अशी आज्ञा केली तेव्हा त्यांनी तिचा स्वीकार केला, त्यांना नमस्कार केला आणि अतिशय आनंदित होऊन ब्राह्मण बालकांना घेऊन ते जसे आले होते तसे द्वारकापुरीला परत आले. त्या मुलांची जी वय जशी रूप होती तसंच त्यांनी त्या ब्राह्मणाकडे सोपवलं. भगवान विष्णूंचे ते परमधाम पाहून अर्जुनाच्या आश्चर्याला मात्र आता सीमा राहिली नाही. जीवांमध्ये जे काही बळ आहे ते श्रीकृष्णांच्याच कृपेचं फळ आहे हा त्याला अनुभव आला. रजा असा आत्मानुभव घेतलेल्या अर्जुनाचा तो आनंद पाहून भगवानही आनंदमय झाले आणि पुढे काही अधर्मी राजांना स्वतः मारून इतर कित्येकांना अर्जुन इत्यादींकडून मारवलं. अशा प्रकारे धर्मराज इत्यादींकडून त्यांनी अनायासे भगवंतांनी धर्माची स्थापना करून घेतली. पुढे काय झालं उद्याच्या भागात श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.